नुकत्याच मंडळाने इयत्ता 12वीच्या म्हणजेच HSC बोर्डाच्या सप्लिमेंटरी म्हणजेच पुरवणी परीक्षेच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. ही परीक्षा 20 नोव्हेंबर 2020 रोजी सुरू होईल आणि 10:30 ते 1:30, किती? 10:30 ते 1:30 या वेळामध्ये फर्स्ट हाफमध्ये हे विषय असतील: मराठी, गुजराती, कन्नड, सिंधी, मल्याळम, तामिळ, तेलुगू, पंजाबी आणि बंगाली. हे विषय सकाळच्या सत्रामध्ये असतील. प्रथम सत्र म्हणजे सकाळचं सत्र आणि द्वितीय सत्र म्हणजे दुपारच्या सत्रामध्ये कोणकोणते पेपर असतील? उर्दू, फ्रेंच, पाली हे पेपर होतील. आणि त्याच्यानंतर 21 नोव्हेंबर 2020 10:30 ते 1:30च्या वेळामध्ये हिंदीचा पेपर होईल, ज्याचा संकेतांक 04 आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30 या वेळामध्ये रशियन, जपानी, संस्कृत, अरेबिक हे पेपर होतील. त्याच्यानंतर मंडे म्हणजे सोमवारी 23 नोव्हेंबर 2020 रोजी सकाळच्या सत्रामध्ये 10:30 ते 1:30 या वेळामध्ये इंग्रजीचा पेपर होईल, ज्याचा इंडेक्स नंबर 1 आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, याच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या Jadhav Online Education या यूट्यूब चॅनलवर इयत्ता 12वीच्या इंग्रजीचा पेपर कसा सोडवावा याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. याचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच 23 नोव्हेंबर 2020 म्हणजे सोमवारी 2:30 ते 5:30च्या सत्रामध्ये कलेचा इतिहास व रसग्रहण आणि शिल्पचित्र वास्तुशास्त्र हा पेपर आहे, ज्याचा संकेतांक 60 आहे. त्याच्यानंतर ट्यूजडे म्हणजे मंगळवारी 24 नोव्हेंबर 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान पहिल्या सत्रामध्ये चिटणीसाची कार्यपद्धती आणि भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स आणि कॉमर्सचा पेपर, सेक्रेटरियल प्रॅक्टिस हे पेपर दोन पेपर होतील. आणि दुपारच्या सत्रामध्ये म्हणजे 2:30 ते 5:30 या वेळामध्ये इतिहास म्हणजे हिस्ट्रीचा पेपर होईल, ज्याचा संकेतांक 38 असा आहे. त्याच्यानंतर मग दिनांक 26 नोव्हेंबर 2020 रोजी म्हणजे गुरुवारी 1 ते 1:30च्या दरम्यान, 1 ते 1:30च्या दरम्यान कोणता पेपर होईल? वाणिज्य व संघटन व्यवस्थापन हा 51 इंडेक्स नंबर असलेला पेपर होईल. आणि 10:30 ते 1:30च्या दरम्यान आणखी दुसरा कोणता पेपर होईल? केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र, ज्याचा संकेतांक किती आहे? 55.
आणि दुपारच्या सत्रामध्ये कोणते पेपर होतील? 2:30 ते 5:30च्या दरम्यान जर्मन, अर्धमागधी, पर्शियन आणि अवेस्ता. आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे 55 कोड नंबर असलेला आणि 51 कोड नंबर असलेले पेपर हे 26 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी केमिस्ट्री म्हणजेच रसायनशास्त्र आणि Organisation of Commerce and Management, वाणिज्य संघटन व्यवस्थापना, 51 इंडेक्स नंबर असलेला पेपर 26 तारखेला होणार आहे सकाळच्या सत्रामध्ये. त्याच पद्धतीने 27 तारखेला, 27 नोव्हेंबर, त्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवारी सकाळच्या सत्रामध्ये 10:30 ते 1:30च्या दरम्यान इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्राचा पेपर होणार आहे आणि अर्थशास्त्राचा पेपर, त्याचा संकेतांक 49 असा आहे. दुपारच्या सत्रामध्ये कोणतेही पेपर होणार नाही. त्याच्यानंतर पुढची तारीख आहे 28 नोव्हेंबर शनिवारी, 28 नोव्हेंबर 2020 शनिवारी 10:30 ते 1:30च्या दरम्यान बुक किपिंग अँड अकाउंटन्सीचा पेपर होईल. तसेच बायोलॉजी, म्हणजे हे दोन पेपर एका दिवशी होत असतात. बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र आणि दुपारच्या सत्रामध्ये होईल राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, ज्याचा संकेतांक आहे 42. त्याच्यानंतर 1 डिसेंबर 2020 म्हणजेच मंगळवारी कोणता पेपर होईल? 10:30 ते 1:30च्या दरम्यान मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स, त्याचा संकेतांक 40 आहे आणि 88 गणित आणि संख्याशास्त्र, हे दोन पेपर. गणित आणि संख्याशास्त्राचा संकेतांक आहे 88. तसंच दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30 या वेळामध्ये लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र आणि ज्याचा संकेतांक आहे 47. त्याच्यानंतर वेन्सडे म्हणजे बुधवार 2 डिसेंबर 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान सोशॉलॉजी म्हणजे समाजशास्त्र, ज्याचा संकेतांक 45 आहे, तो पेपर होईल. आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30च्या दरम्यान automobiles, multiskill, multiskill technician आणि multiskill technician gardening, landscaping and nursery management, म्हणजे ज्यांचा संकेतांक E1, E2, E3 आणि E4, हे व्यावसायिक नवीन सुरू झालेले अभ्यासक्रम आहेत. या अभ्यासक्रमांचे पेपर दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30 या वेळामध्ये होतील. त्याच पद्धतीने 2 डिसेंबर 2020 रोजी कोणकोणते पेपर होणार आहे, तेच पेपर आणखी पुढे दिलेले आहेत. ज्यांचे आता फक्त मी इथं संकेतांक सांगणार आहे. E5, E6, E7, E8, E9, F1, F2, F3, F4 आणि F5 हे व्यावसायिक अभ्यासक्रमाचे सर्व पेपर 2 डिसेंबर 2020 रोजी दुपारच्या सत्रामध्ये होणार आहेत, हे तुम्ही कन्फर्म करून घ्या. त्याच्यानंतर दिनांक 3 डिसेंबर 2020 म्हणजेच गुरुवारी पेपर होईल 10:30 ते 1:30च्या दरम्यान कोऑपरेशन म्हणजे सहकार, ज्याचा संकेतांक आहे 53. आणि दुपारच्या सत्रामध्ये पेपर होईल 2:30 ते 5:30च्या दरम्यान चाइल्ड डेव्हलपमेंट, ज्याचा संकेतांक आहे 42, 42 नाही 43. आणि 2:30 ते 4:30च्या दरम्यान व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम ग्रंथालय आणि माहितीशास्त्र, ज्याचा संकेतांक 85 आहे, तो पेपर होईल. तसेच शुक्रवारी 4 डिसेंबर 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये जिओग्राफी, ज्याचा संकेतांक 39 आहे, तो भूगोलाचा पेपर होईल. दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30च्या दरम्यान मराठी लिटरेचर, ज्याचा संकेतांक 23 आहे, तो पेपर होईल. आणि शनिवारी 5 डिसेंबर 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान जिओलॉजी म्हणजे भूशास्त्र, ज्याचा संकेतांक 41 आहे, तो पेपर होईल. तसेच History and Development of Indian Music, ज्याचा संकेतांक 65 आहे, तो पेपर होईल. भारतीय संगीताचा इतिहास व विकास. दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30 या वेळामध्ये दोन पेपर आहेत. हिंदी अप्लाइड व्यावहारिक हिंदी, ज्याचा संकेतांक आहे 24 आणि टेक्स्टाईल्स म्हणजेच वस्त्रशास्त्र, ज्याचा संकेतांक आहे 44. त्याच्यानंतर 5 डिसेंबर 2020 रोजी म्हणजे त्याच दिवसाचा पेपर आहे. सकाळच्या सत्रामध्ये ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी संकेतांक 75, ॲनिमल सायन्स अँड टेक्नॉलॉजी संकेतांक 76 आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30च्या दरम्यान तालवाद्य पर्क्युशन इन्स्ट्रुमेंट, ज्याचा संकेतांक 69 आहे, तो पेपर होईल. त्याच्यानंतर 7 डिसेंबर मंडे, सोमवारी 7 डिसेंबर 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान सायकॉलॉजी, ज्याचा संकेतांक 48 आहे, म्हणजेच मानसशास्त्राचा पेपर होईल. आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30 या वेळामध्ये इंग्लिश लिटरेचर, ज्याचा संकेतांक 22 आहे, तो पेपर होईल. 28 डिसेंबर मंगळवार 2020 रोजी 10:30 ते 1:30च्या दरम्यान डिफेन्स स्टडीज संकेतांक 77 म्हणजे संरक्षण शास्त्र. दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 5:30च्या दरम्यान फिलॉसॉफी, ज्याचा संकेतांक 46 आहे, तो पेपर होईल. 9 डिसेंबर 2020 बुधवार सकाळचे सत्र 10:30 ते 1 इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी माहिती तंत्रज्ञान ही ऑनलाईन परीक्षा होईल. कोणत्या कोणत्या विषयाची? विज्ञान, कला आणि वाणिज्य. 97, 98, 99 असे संकेतांक आहेत. त्याच्यानंतर 2:30 ते 5:30 दुपारचे सत्र Information Technology online examination, science, art, commerce, ज्यांचे संकेतांक 97, 98, 99 आहेत, ह्या परीक्षा शिक्षणशास्त्र विषयास प्रविष्ट विद्यार्थी वगळून हे पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर 9 डिसेंबर 2020 म्हणजेच बुधवारी 10:30 ते 1च्या दरम्यान बघा, एवढे अभ्यासक्रम होणार आहेत. व्यावसायिक अभ्यासक्रम B1 vocal courses paper 1, technical group paper 1, A1, A2, A3 हे पेपर 10:30 ते 1च्या दरम्यान होतील. दुपारच्या सत्रामध्ये एज्युकेशन म्हणजे शिक्षणशास्त्र, त्याचा संकेतांक 78 आहे, तो पेपर होईल. त्याच्यानंतर 9 डिसेंबर 2020 म्हणजेच बुधवारी 10:30 ते 1:30च्या दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये ज्यांचा संकेतांक A4 आहे त्याला म्हणतात जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग, सर्वसामान्य साधारण स्थापत्य, इलेक्ट्रॉनिक्स C22, ज्याचा संकेतांक आहे C22 तो पेपर, कॉम्प्युटर सायन्स ज्याचा संकेतांक D9 आहे, हे सर्व पेपर 10:30 ते 1:30च्या सत्रामध्ये. तसेच 10:30 ते 1:30च्या सत्रामध्ये commerce group paper first A1, A7, A8 आणि A9 हे वाणिज्य गटाचे पेपर 10:30 ते 1:30च्या दरम्यान होईल. दुपारच्या सत्रामध्ये कोणतेही पेपर नाहीत. त्याच्यानंतर 10:30 ते 12:30 हा कोणता पेपर आहे? तोच दिनांक 9 डिसेंबर 2020 रोजी Agriculture group paper first B2, B4 आणि B5, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पीकशास्त्र, फलोत्पादन हे पेपर होतील. दुपारच्या सत्रात कोणताही पेपर होणार नाही. 9 डिसेंबर 2020 बुधवार या दिवशी 10:30 ते 1:30 या सकाळच्या सत्रामध्ये मत्स्य व्यवसाय गटातील पेपर होतील, ज्याचे संकेतांक B9 आणि C1 आहे. तसेच 10 डिसेंबर 2020 बुधवार रोजी 10:30 ते 12:30 जनरल नॉलेज, ज्याचा संकेतांक 32 आहे, ती ऑनलाईन परीक्षा होईल, फक्त ही मिलिटरी स्कूलसाठी आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 ते 4:30 या वेळामध्ये जनरल नॉलेजची ऑनलाईन एक्झाम, ज्याचा संकेतांक 32 आहे, ही फक्त मिलिटरी शाळेसाठीच आहे. त्याच्यानंतर थर्सडे 10 डिसेंबर 2020 रोजी 10:30 ते 1च्या दरम्यान बघा, या ठिकाणी एवढे दिलेले आहेत, A1, A2 आणि A3 हे पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर त्याच दिवशी 10:30 ते 1:30 A4, C2 आणि D9. त्याच्यानंतर त्याच दिवशी 10:30 ते 1:30 मध्ये A4, C2 आणि D9 संकेतांक असलेले पेपर होतील. त्याच्यानंतर त्या दिवशी 10:30 ते 1:30च्या दरम्यान commerce group paper second A5, A7, A8, A9 असलेले संकेतांक असलेले पेपर होतील. आणि शेवटी 10 डिसेंबर 2020 म्हणजे गुरुवारी 10:30 ते 12:30 या सकाळच्या सत्रामध्ये ॲग्रिकल्चर ग्रुपचा पेपर दुसरा होईल, ज्यांचे संकेतांक B2, B4 आणि B5 असे आहेत. त्याच्यानंतर 10:30 ते 1:30च्या दरम्यान फिशरी ग्रुप पेपर सेकंड होईल, B9 आणि C1 अशा स्वरूपाचे हे पेपर आहेत. परीक्षेसाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.